वायनाडच्या घटनेचा आपण काही बोध घेतलेला दिसून येत नाही असं म्हणण्याचं कारणही तसंच. निगुडे गावच्या सीमेवर असलेल्या काळ्या दगडांच्या क्रशर खाणींचे दुष्परिणाम संपूर्ण निगुडे गाव भोगतोय. वारंवार याबाबत निवेदनं, आंदोलनं, उपोषण करून प्रशासनाचं लक्ष वेधलं, मात्र परिस्थिती काही सुधारत नाहीये. या गंभीर प्रकाराबाबत प्रशासन धृतराष्ट्राच्या भूमिकेत नेहमीच का असतं हा यक्ष प्रश्नच आहे की वायनाडसारखी घटना घडल्यावर सरकार वराती मागून घोडे नाचवणार? पाहुयात आमचे उपसंपादक भगवान शेलटे यांचा ग्राउंड रिपोर्ट.
काळ्या दगडाच्या क्रशर खाणी आहेत त्या प्रचंड प्रमाणात वाढत आहेत. ही संपूर्ण या माळीणसारखी म्हणा किंवा वायनाडसारखी ही सगळ्या खालच्या एरियामध्ये जाऊन बांद्यापर्यंतचा भाग हा पूर्णपणे नेस्तनाबूत जमीनदोस्त होणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त क्षेत्रात या ठिकाणी प्रचंड प्रमाणात उत्खनन सुरू आहे. जिल्हा खनिकर्म अधिकारी, जिल्हाधिकारी हे सरसकट काही इथे वस्तुस्थिती न बघता परवानगी देत आहेत. सगळ्यांना या ठिकाणी प्रचंड प्रमाणात जो चोरी केलेला शासनाच्या महसुलाचा पैसा आहे तो वाटला जातो खिरापतीसारखा. हे सर्व पूर्ण मॅनेज केल्यासारखं वाटतं. लोकांचा आता विश्वास या यंत्रणेवरचा उडालेला आहे.
आंदोलन करून आमचा हा प्रश्न अद्यापर्यंत काही सुटलेला नाही. तहसीलदारने आम्हाला फक्त आश्वासनापलीकडे कुठलंही आणि दिलेलं नाही.
हे इतके खोल खड्डे आहेत की भूजलाची जी पातळी आहे त्याच्याही खाली हे खड्डे कदाचित गेले असण्याची शक्यता आहे.
बांद्यापासून काही अंतरावर असलेलं निगुडे हे गाव. याच गावच्या सीमेलगत वेत्ते सोनुर्ली गावचा भाग येतो. निसर्गानं मुक्त हस्तानं उधळण केलेला जैवविविधतेनं समृद्ध असा हा भाग. मात्र आता इथं गेल्यावर तुम्हाला यावर विश्वासच बसणार नाही अशी परिस्थिती आहे. हा भाग काळ्या दगडांच्या क्रशरनी उद्ध्वस्त केलाय.
गेली 20 ते 25 वर्ष या आमच्या गावाच्या अगदी सीमेला लागून डोंगराळ भागात वेतवे, क्षेत्रफळ, इन्सुली आणि सोनुर्ली या ठिकाणी हे जे काळ्या दगडाच्या क्रशर खाणी आहेत त्या प्रचंड प्रमाणात वाढत आहेत.
त्यांची संख्या दरवर्षी वाढत आहे आणि याला जिल्हा खनिकर्म अधिकारी, जिल्हाधिकारी हे सरसकट काही इथे वस्तुस्थिती न बघता परवानगी देत आहेत.
लीजपेक्षा जास्त क्षेत्रात या ठिकाणी उत्खनन सुरू आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे सर्व उत्खनन बेकायदेशीर आहे. याबाबत माहिती अधिकारात धक्कादायक माहिती मिळाल्याचं ते सांगतायत.
त्यांना दिलेल्या लीजवर सोडून त्याच्यापेक्षा जास्त क्षेत्रात या ठिकाणी प्रचंड प्रमाणात उत्खनन सुरू आहे. जवळपास 2 ते 3 हजारांची माहिती गोळा झालेली आहे आणि त्याच्यावरून लक्षात आलं की या ठिकाणी जे उत्खनन आहे सुरू ते पूर्णपणे अनधिकृत, अवैध अशा तऱ्हेचं या ठिकाणी उत्खनन सुरू आहे.
या क्रशरमुळे पर्यावरणाचा प्रचंड ऱ्हास तर सुरूच आहे. निगुडे गावचे जलसाठे धोक्यात देखील आले. भविष्यात याचे गंभीर परिणाम ग्रामस्थांना भोगावे लागणार आहे.
निसर्गाची तर हानी होतेच आहे, जलजीवन सर्व धोक्यात आलेले आहे, जलसाठे सगळे धोक्यात आलेले आहे. प्रचंड खोल, ज्याला अमर्याद आपण म्हणू शकतो, अशी खाणींची ही खोली झालेली आहे. हे सोन्याचा दर या दगडाला मिळत असल्यामुळे या ठिकाणी या खाणींच्या उत्खननामध्ये बेसुमार वाढ होऊन या ठिकाणी प्रचंड प्रमाणात निसर्गाची हानी झालेली आहे.
कोट्यवधी रुपयांचा शासनाचा महसूल बुडवल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते शांताराम गावडे यांनी केलाय. मात्र प्रशासन याकडे का दुर्लक्ष करतंय हा सुद्धा एक अनुत्तरितच प्रश्न आहे.
पण त्याच्यामध्ये शासनाचा महसूल प्रचंड प्रमाणात बुडवला जात आहे, GST बुडवली जात आहे, इन्कम टॅक्स बुडवला जात आहे आणि याच्यावर कोणीही कशाही तऱ्हेची या ठिकाणी दखल घेऊन पुढील कार्यवाही करत नाही आहे.
एवढे गंभीर प्रकार असून वन विभाग, खनिकर्म विभाग, प्रदूषण नियंत्रण मंडळ असो यापैकी कोणीही पाहणी केली नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे.
जिल्हाधिकाऱ्यापासून, प्रदूषण मंडळापासून, खनिकर्म विभाग, माहितीच्या अधिकारातून कोणी या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन पाहणी केलेली नाही असं लेखी माहितीच्या अधिकारात प्राप्त झालेलं असल्यामुळे इथे हे जे बाहेरचे क्रशर खाणीवाले मालक जे आहेत हे इथले लोकल कोणीही नाही आहेत. पार पंजाबपासून, उत्तराखंडपासून या ठिकाणी झारखंड आणि गोवा या ठिकाणचे लोक येऊन या ठिकाणी हा बेसुमार उत्खनन करत आहेत.
क्रशरचे मालक हे परराज्यातील असून फक्त नफा कमवणं या व्यतिरिक्त त्यांना कशाचंच सोयर सुतक नाहीये. त्यामुळे हे क्रशर बंद करण्याची मागणी सातत्यानं वाढतीये.
मात्र संबंधित विभाग याकडे गांभीर्यानं बघत नाहीये.
हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केलेली आहे 3/6/2024 रोजी की यांचे जे परवाने संपलेले आहेत आज 24 सालामध्ये जानेवारी एप्रिलपर्यंत, त्या सगळ्यांना पुढे भविष्यात कोणत्याही तऱ्हेची परवानगी दिली जाऊ नये आणि हे उत्खनन कायमस्वरूपी थांबावं अशी मी मागणी केलेली आहे.
या सर्वांमध्ये शासनाच्या सर्वच संबंधित विभागातील अधिकाऱ्यांचे हितसंबंध गुंतलेले असल्याचा गंभीर आरोप होतोय. त्यामुळे यावर कारवाई होत नसल्याचं बोललं जात आहे.
मी अगदी खात्रीपूर्वक माझ्याकडे कागद जे उपलब्ध आहे माहितीच्या अधिकारातून त्यावरून खात्रीपूर्वक सांगू शकतो की याच्यात तलाठी, सर्कल, तहसीलदार, प्रांत पासून खनिकर्म आणि जिल्हाधिकारी आणि पर्यावरण मंडळामध्ये काम करणारे सर्व हितसंबंध गुंतलेले आहेत. सगळ्यांना या ठिकाणी प्रचंड प्रमाणात जो चोरी केलेला शासनाच्या महसुलाचा पैसा आहे तो वाटला जातो खिरापतीसारखा आणि त्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, पालकमंत्र्यांपासून सर्व मंडळी यांना वरद हस्त देत आहेत असा माझा ठाम आणि माझ्याकडे उपलब्ध असलेल्या कागदपत्रांच्या आधारे मी आरोप करतो आहे.
या क्रशरचे सर्वात जास्त दुष्परिणाम निगुडे भोगतोय.
याचा जास्त धोका आणि त्रास हा आम्हाला निगुडेवासियांना भोगावा लागतो. संपूर्ण रस्ता हा दरवर्षी पूर्ण नव्याने केला जातो. परत त्या ठिकाणी डंपरची अव्याहत रात्रंदिवस वाहतूक सुरू असल्यामुळे संपूर्ण रस्ता उखडून जातो. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना या रस्त्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. लहान शाळेतल्या मुलांना धोका निर्माण झालेला आहे. अनेक वेळा अपघात झाले आहेत, वाहतूक खोळंबलेली आहे. हा एक झाला. दुसरा भाग जो आहे तो या ठिकाणी आमच्या निगुडे गावातल्या घरांना तडे गेलेत, मंदिरासकट सगळ्या इमारतींना तडे गेलेत सरकारी शाळापासून, आणि त्याचा सर्वे पण झाला तहसीलदारांच्या मार्फत. आणि या ठिकाणी या सर्वेमध्ये जवळपास 300 घरापैकी 252 घरे ही गंभीर अशा तऱ्हेच्या धक्कामुळे या ठिकाणी नुकसान त्यांचं झालेलं आहे.
गेली अनेक वर्ष धरणं, उपोषणं, आंदोलनं, निवेदनं देऊन देखील गेंड्याच्या कातडीचं प्रशासन लक्ष देत नसल्यानं सर्वच यंत्रणांवरचा विश्वास उडाल्याची हतबलता इथल्या स्थानिकांची आहे.
हे सर्व पूर्ण मॅनेज केल्यासारखं वाटतं. लोकांचा आता विश्वास या यंत्रणेवरचा उडालेला आहे की हे सगळं नाटक होतं आणि प्रत्यक्ष कार्यवाही या ठिकाणी काही होत नाही. त्याचबरोबर जलसाठे संपलेले आहेत. आम्हाला जो पाण्याचे स्रोत आहे ते आता पूर्ण बंद झालेले आहेत. गुराढोरांना नैसर्गिक झरे होते, जनावरांना. आमच्या या ठिकाणी वाघाचा पण संचार आहे, पट्टेरी वाघाचा, बिबट्या आहेतच सध्या या ठिकाणी. तर या ठिकाणी जे जलचर आहेत त्यांचंही या ठिकाणी प्रचंड प्रमाणात भातशेतीचं तर संपूर्ण नुकसान झालेलंच आहे, त्याचबरोबर फळबागायतीचं नुकसान झालेलं आहे. आणि या ठिकाणी पूर्ण पर्यावरणाचा ऱ्हास, ज्याला आपण म्हणतो वन्यजीव, हे सर्व धोक्यात आलेलं आहे.
राखीव वनक्षेत्रालगत उत्खनन सुरू असून सामान्यांकडे डोळे वटारून बघणारा वन विभाग आता डोळे बंद करून काय हेच समजत नाहीये.
निगुडे सर्वे नंबर 12 हा जो राखीव वनक्षेत्र आहे, राखीव म्हणजे का ज्यामध्ये रिझर्व्ह फॉरेस्ट, ज्यामध्ये साधारणपणे 10 किलोमीटर एरियामध्ये कसल्याही तऱ्हेचं उत्खनन, कारखाना, प्रदूषण अशा तऱ्हेच्या गोष्टी निर्माण करणाऱ्या केल्या जात नाही, त्याला बंदी असते. या ठिकाणी अगदी फॉरेस्टला सर्वे नंबर 12 जो रिझर्व्ह फॉरेस्ट आहे त्याला लागून हे आता माझ्या पाठीमागे जे दिसतं आहे हे खोदकाम सुरू झालेलं आहे.
वारंवार निवेदनं देऊन याबाबत कारवाई होत नसल्यानं पुन्हा निगुडे सरपंचांनी उपोषणाचा मार्ग अवलंबलाय.
आम्ही सरपंच निगुडे लक्ष्मण निगुडकर. आज या ठिकाणी आम्ही वेत्ते सोनुर्ली इन्सुली सीमेलगत निगुडे गावाच्या जे क्वारी क्रशर आहेत त्या क्रशरमुळे गेली 5 ते 7 वर्ष आम्हाला भरपूर गावाला त्रास होतो. आंदोलन करून आमचा हा प्रश्न अद्यापर्यंत काही सुटलेला नाही. तहसीलदारने आम्हाला फक्त आश्वासनापलीकडे कुठलंही आणि दिलेलं नाही. आज आमच्या गावातून ओव्हरलोड डंपर दिवसातून सुमारे 40 ते 50 दर दिवस जात येत असतात. निगुडे गावातून डंपर वाहतूक करण्याला परवानगी नाही. वाहतूक करण्यासाठी क्रशरवर वाहतूक करण्यासाठी पर्यायी मार्ग दिलेला असतानाही आमच्या गावातून केले जाते. गावातून होणारी डंपर वाहतूक आणि पर्यावरणाचा होणारा ऱ्हास हे विचारात घेऊन मी माझं ग्रामस्थासमवेत ग्रामपंचायत निगुडे येथे 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता उपोषणासारखा मार्ग अवलंबला असून तो जोपर्यंत आम्हाला नुकसान भरपाई किंवा येणारे डंपर बंद होत नाही तोपर्यंत हे आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
पर्यावरणवादी कार्यकर्ते ऋषिकेश पाटील यांनी सुद्धा हा प्रकार अतिशय गंभीर असल्याचं म्हटलंय.
इथे आल्यानंतर मला याचं गांभीर्य खरंच कळलं की इथे काय भीषण परिस्थिती आहे. तुम्ही इथे आलात तर तुम्हाला कळेल की प्रत्येक 100 मीटरवर तुम्हाला इथे खड्डे दिसतात. स्टोन क्वॉरीजमुळे तयार झालेले मोठे मोठे खड्डे दिसतात, ज्यात पावसाचं पाणी साठलेलं आहे. आणि हे इतके खोल खड्डे आहेत की भूजलाची जी पातळी आहे त्याच्याही खाली हे खड्डे कदाचित गेले असण्याची शक्यता आहे. आणि त्याचे फार गंभीर परिणाम इकडच्या आसपास जी गावं आहेत त्यांना बघायला मिळू शकतात. कारण हे जे पाणी असतं स्टोन क्वॉरीजचं, हे प्रदूषित पाणी असतं, ते काही नैसर्गिक गोडं पाणी नसतं. तर हे पाणी जर भूजलात मिक्स झालं तर त्याचा परिणाम विहिरीच्या पाण्यावर होऊ शकतो, तुम्हाला आम्हाला मिळणाऱ्या पाण्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो आणि गावात शेतकऱ्यांना खूप ह्याचा त्रास सहन करावा लागू शकतो.
एकंदरीत इथं आल्यावर परिस्थिती किती भीषण आहे आणि गाववाले काय भोगत असतील हे दिसून येत आहे. मात्र प्रशासनाला हे कधी दिसेल हे येणारा काळच ठरवेल.
परिस्थिती एवढी गंभीर असून सुद्धा प्रशासन याकडे का दुर्लक्ष करते हा मोठा प्रश्न आहे की प्रशासन वायनाडसारखी घटना इथे घडण्याची वाट बघत आहे. कॅमेरामन सचिनसह भगवान शेलटे, kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.